AHERI TIMES, खेड्यातील बातमी शहरापर्यंत.
अनेक वर्षांपासून राज्यात नव्या जिल्हा निर्मितीचा मुद्दा वारंवार चर्चिला जातो, मात्र त्यावर कारवाई होत नाही. गडचिरोलीचे विभाजन करून अहेरी जिल्हा तयार करा ही मागणीही अनेक वर्षांपासून खितपत पडली आहे. त्यामुळे अहेरी उपविभागातील जनतेला अनेक वर्षांपासून हालअपेष्टा सहन कराव्या लागत आहे. महाराष्ट्राचे रहिवासी असूनही शेजारच्या राज्यावर आपली तहानभूक भागवावी लागत असल्याचे विदारक चित्र आहे. कोरचीपासून ते सिरोंचापर्यंत विस्तारलेला गडचिरोली जिल्हा जवळपास चारशे किलोमीटरचा परिघात विस्तारला आहे. जिल्हा मुख्यालयाचे ठिकाण असलेल्या गडचिरोलीपासून कोरचीचे अंतर जवळपास सव्वाशे किलोमीटर आहे, तर सिरोंचाचे अंतर जवळपास सव्वा दोनशे किलोमीटरच्या आसपास आहे. त्यामुळे प्रशासकीय कामकाज हाताळताना यंत्रणेला व आपली हक्काची कामे करताना जनतेलाही मोठी कसरत करावी लागते. या पार्श्वभूमीवर अहेरीत अतिरिक्त जिल्हाधिकारी, अतिरिक्त पोलीस अधीक्षक कार्यालय देऊन जनतेची सोय करण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र त्यात प्रशासन आजवर तरी पाहिजे त्या प्रमाणात यशस्वी ठरलेले नाही. त्यामुळे अहेरी जिल्हा निर्मितीचा मुद्दा वारंवार चर्चेत राहिला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून अहेरी जिल्हा निर्मितीबाबत स्थानिक नागरिकांमधून जोरदार मागणी केली जात आहे. मात्र याकडे सरकारने कायम दुर्लक्ष केल्याचे दिसून येत आहे.